Om Shanti. आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे ज्ञानाचा एक, म्हणू शकतो की एक अथांग सागर आहे, ज्याला मुरली असं म्हटलं जातं. आज आपण या मुरलीतले काही सखोल विचार अ, वैज्ञानिक आणि मानसिक दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत.
Om Shanti. आणि आजच्या चर्चेचा उद्देश केवळ माहिती देणं नाहीये, तर ते जे ज्ञान आहे त्याला आपल्या रोजच्या जीवनात कसं आणायचं हे समजून घेणं आहे. आपण मुरलीतल्या वरदान, स्लोगन आणि अव्यक्त इशाऱ्यांवर लक्ष केंद्रित करणार आहोत आणि त्यातून आपल्यासाठी काही सकारात्मक स्वसंकल्प म्हणजे ॲफर्मेशन्स तयार करणार आहोत.
उत्तम. चला तर मग या ज्ञानाच्या सागरात आपण खोलवर जाऊया आणि पाहूया की आपल्यासाठी कोणती मौल्यवान रत्न सापडतात. मुरलीची सुरुवातच एका खूप सुंदर संकल्पनेने होते. ती म्हणते, मीठे बच्चे, संगम पर तुम्हें नई और निराली नॉलेज मिलती है. तुम जानते हो हम सब आत्माएं एक्टर्स हैं, एक का पार्ट न मिले दूसरे से.
हम्म.
म्हणजे आपण सर्व आत्मे या विश्वरूपी रंगमंचावरचे कलाकार आहोत आणि प्रत्येकाची भूमिका अद्वितीय आहे. ही कल्पना किती सुंदर आहे की नाही?
हो, आणि यामागे खूप खोल मानसशास्त्र आहे. जेव्हा आपण स्वतःला शरीराऐवजी आत्मा किंवा कलाकार असं समजतो ना, तेव्हा आपण जीवनातल्या लहान सहान समस्यांपासून आणि भूमिकेशी जोडलेल्या देहाअभिमानापासून थोडे अलिप्त होतो.
अच्छा.
हे आपल्याला एक प्रकारची मानसिक स्थिरता आणि आंतरिक शक्ती देतं. मुरली असं सांगते की सतयुगात सर्वजण आत्मअभिमानी असतात, पण त्यांना परमात्माचं ज्ञान नसतं. आपल्याला या संगमावर आत्माभिमानी बनायचं आणि परमात्म्याला ओळखायचं असं दुहेरी भाग्य मिळालं आहे.
म्हणजे ही एक प्रकारची ओळख बदलण्याची प्रक्रिया आहे, एक आयडेंटिटी शिफ्ट. मर्यादित शारीरिक ओळखीकडून एका अमर्याद आत्मिक ओळखीकडे जाणं.
अगदी बरोबर.
ठीक आहे. तर अ, मुरलीत एक प्रश्न विचारला आहे की माया पर जीत पाने के लिए तुम रूहानी योद्धाओं को कौन सी युक्ति मिली हुई है? याचं उत्तर काय आहे?
उत्तर खूपच सोपं आणि प्रभावी आहे. मुरली सांगते की आत्म अभिमानी बनून परमात्माला म्हणजे बापला याद करणं हीच माया किंवा नकारात्मकतेवर विजय मिळवण्याची युक्ती आहे.
हम्म.
आणि विशेषतः सकाळी लवकर उठून हा अभ्यास केला ना, तर दिवसभर येणाऱ्या व्यर्थ आणि नकारात्मक विचारांपासून, म्हणजे जे उलटेसुलटे संकल्प येतात, त्यापासून आपलं संरक्षण होतं.
अरे वाह! म्हणजे हे तर एका मानसिक प्रशिक्षणासारखं झालं.
हं.
Mental training.
हं.
जसं आपण शरीरासाठी व्यायाम करतो, तसंच मनाला सकारात्मक आणि शक्तिशाली बनवण्यासाठी हा एक आध्यात्मिक व्यायाम आहे.
अगदी बरोबर. स्मृती किंवा याद हे एक वैज्ञानिक तंत्र आहे. जेव्हा आपण सर्वोच्च ऊर्जास्रोताच्या म्हणजे सुप्रीम सोलच्या सानिध्यात राहतो, तेव्हा आपल्या मनाची स्पंदनं म्हणजे व्हायब्रेशन्स उच्च होतात आणि नकारात्मक विचार आपोआप दूर होतात.
अच्छा,
आणि यामुळे पापांचा नाश होतो आणि आनंद वाढतो.
आता आपण मुरलीच्या त्या भागाकडे वळूया जिथे आपल्याला परिवर्तनासाठी थेट साधनं दिली आहेत. सुरुवात करूया वरदानानी.
हो, आजचं वरदान आहे, बाप के संस्कारों को अपना निजी संस्कार बनाने वाले व्यर्थ व पुराणे संस्कारों से मुक्त भव. याचा अर्थ असा आहे की परमात्म्याचे जे संस्कार आहेत, उदाहरणार्थ विश्वकल्याणकारी, परोपकारी, दयाळू, ते आपलेसे करून जुन्या आणि व्यर्थ संस्कारांपासून मुक्त व्हा.
हम्म.
संस्कार म्हणजे काय, तर आपल्या मनात खोलवर रुजलेल्या सवयी. या वरदानातून आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाचं रूपांतरण करण्याची, म्हणजे पर्सनॅलिटी ट्रान्सफॉर्मेशनची किल्लीच मिळत आहे.
आणि आजचं स्लोगन काय आहे?
स्लोगन आहे, आत्मा की स्मृति में स्थित रह, अपने रथ शरीर द्वारा कार्य कराने वाले ही सच्चे पुरुषार्थी हैं.
रथ आणि सारथी.
हो, इथे शरीराला रथ म्हटले आहे आणि आत्म्याला त्या रथाचा सारथी. खरा पुरुषार्थ तोच आहे जो आत्मिक स्मृतीमध्ये स्थिर राहून या शरीराकडून श्रेष्ठ कार्य करून घेतो. हे स्वनियंत्रणाचं म्हणजे सेल्फ मास्टरीचं सर्वोच्च तत्व आहे.
आणि शेवटी अव्यक्त इशारे, त्यात काय विशेष सांगितलंय?
अव्यक्त इशारे आपल्याला एकतेच्या शक्तीची आठवण करून देतात. एकता और विश्वास की विशेषता द्वारा सफलता सहज बनो, असं म्हटलं आहे. म्हणजे जसं परमात्म्याने तुम्हा सर्वांना कोपऱ्या कोपऱ्यातून शोधून एकत्र आणलं आहे, तसंच तुमची आपापसातली एकता परमात्म्याची प्रत्यक्षता करेल.
ही तर एक सामाजिक आणि आध्यात्मिक शक्ती झाली.
हो ना, जेव्हा वेगवेगळ्या स्वभावाचे लोक एका ध्येयासाठी एकत्र येतात, तेव्हा अशक्य कार्यही शक्य होतं.
ही चर्चा खूपच सखोल झाली आहे. या ज्ञानाच्या आधारावर आपण आपल्या श्रोत्यांसाठी काही शक्तिशाली स्वसंकल्प तयार करू शकतो का, म्हणजे ऑफर्मेशन्स, जे ते रोज वापरू शकतील?
हो, नक्कीच. या मुरलीतून आपण काही स्वसंकल्प घेऊ शकतो.
ठीक आहे, तर पहिला आपल्या मूळ ओळखीवर आधारित असायला हवा, नाही का?
अगदी. पहिला संकल्प असा असू शकतो की मी एक अमर आत्मा आहे, या विश्वरूपी नाटकातील एक अद्वितीय आणि महत्त्वपूर्ण कलाकार.
वा. आणि दुसरा, त्या नकारात्मकतेवर विजय मिळवण्यासाठी?
दुसरा संकल्प, मी आत्मअभिमानी स्थितीत राहून परमात्म्याच्या स्मृतीने माझ्या सर्व जुन्या संस्कारांवर सहज विजय प्राप्त करतो करते.
सहज हा शब्द खूप महत्वाचा आहे इथे.
हो. आता तिसरा, संस्कार परिवर्तनासाठी. परमात्म्याप्रमाणेच विश्वकल्याणकारी, परोपकारी आणि दयाळू असणे हे माझे नैसर्गिक संस्कार आहेत.
सुंदर.
आणि स्लोगनच्या आधारावर रथ आणि सारथी.
चौथा संकल्प.
हो, मी आत्मा या शरीररूपी रथाचा मालक आहे आणि मी या रथाद्वारे प्रत्येक कार्य श्रेष्ठ रीतीने करून घेतो घेते.
म्हणजे स्वनियंत्रणासाठी.
बरोबर.
पाचवा, यशासाठी. माझा प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्म परमात्म्याच्या श्रीमतानुसार असल्यामुळे यश माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
आणि शेवटचा, एकतेच्या शक्तीवर आधारित.
हो, सहावा संकल्प असा घेऊ शकतो की एकता आणि विश्वासाच्या शक्तीने मी परमात्म्याच्या विश्वपरिवर्तनाच्या कार्यात एक निमित्त आत्मा आहे.
आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की मुरलीतलं ज्ञान केवळ ऐकण्यासाठी नाही, तर ते जीवनात अनुभवण्यासाठी आहे. स्वतःला एक आत्मा समजणं, परमात्म्याच्या स्मृतीने स्वतःला शक्तिशाली बनवणं आणि दैवी संस्कारांना जीवनात धारण करणं हाच परिवर्तनाचा खरा मार्ग आहे.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. मुरलीत उल्लेख आहे की ब्राह्मणांची माळ वारंवार तुटते. थोडा विचार करा की तुमच्या जीवनात असं कोणतं जुनं संस्कार किंवा सवय आहे जे या वादळासारखं काम करतं. आणि या आठवड्यात तुम्ही परमात्म्याचा कोणता एक दैवी संस्कार